गुढी कशी तयार करा? एक सरळ बांबू किंवा कोणत्याही झाडाची काठी घ्या. शहरात पाईपही वापरू शकता. 2 गाठी, साखरेचा पाक करून तयार केलेला पदार्थ, कडुलिंब आणि आंब्याची पाने घ्या. आणि ती घेतलेल्या काठीला घट्ट बांधून घ्या. यात फुलांचा हारही सोबत घेऊ शकता. 3 वरील वस्तूबरोबरच काठीच्या टोकाला सोनेरी किनार असलेला पिवळा, हिरवा, नारंगी, लाल असा कोणताही एक नवा कपडा घेऊन बांधून किंवा गुंडाळून घ्या. 4 कपडा व फुलांचा हार, कडुनिंबाची पाने, आंब्याची पाने लावलेल्या टोकाच्या वर चांदीचे किंवा तांब्याचे भांडे ठेवावे. गुढी पूर्णपणे तयार झाल्यावर ती घराच्या प्रवेशद्वारासमोर किंवा खिडकीवर किंवा घराच्या ज्या ठिकाणी जागा असेल तेथे ती उभारावी. शक्यतो उभ्या असलेल्या माणसाच्या डोक्याच्या वर गुढी राहील याची काळजी घ्यावी, त्याच प्रकारे ठेवावी.